Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. Welcome to our another vlog. आणि आजच्या दिवशी मी आणि मम्मी आम्ही बाहेर चाललो आहे, तर तो व्लॉग असणार आहे स्पेशली. आणि त्याचसोबत आता मी मॉर्निंगचा ब्रेकफास्ट करते 12 वाजता, चपाती भाजी आहे आज. आणि गाईज, मी कॉमेंट्स वाचले, कालचे पण कॉमेंट्स, आधीचे व्लॉगमध्ये पण होते. सगळ्यांनी रिकव्हरीसाठी काय काय उपाय सांगितले वेगवेगळे. त्याच्याचसोबत कालच्या व्लॉगमध्ये जे सोनल रडली तर त्यावरती पण कॉमेंट्स आले की सोनल रडू नको, तुला बघून आम्हाला रडायला येतं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की कबूतर म्हणजे घरात किंवा खिडकीमध्ये नाही पाळायचे किंवा ठेवायचे, त्याच्यामुळे आजार पण येतं, असं सर्च करा, असं कॉमेंट आलेली. तर सर्च करायची गरज नाही आहे. ॲक्च्युली आम्हाला पण ती गोष्ट माहिती आहे की मम्मीने आधीच सांगितलेलं की कबूतर नसतं असं ठेवायचं. बट ऑलरेडी ते कधी म्हणजे इकडे येऊन घर करतात आणि अंडे देऊन जातात तेच आम्हाला कळत नाही. आणि ऑब्व्हियसली एग्स त्यांचे आल्यानंतर त्यांनी ते म्हणजे तिकडे टाकल्यानंतर आपण कुठे त्याला असं फेकू शकतो किंवा दुसरीकडे ठेवलं तर परत कोणत्या म्हणजे कुत्रा मांजराने काहीतरी केलं तर मग परत आपल्यालाच वाईट वाटेल, म्हणून त्याच्यामुळे आम्ही ते तसंच ठेवतो. जोपर्यंत ते पिजन मग मोठं होत नाही, <laughs> उडायला मम्मी शिकत नाही, तोपर्यंत आपल्या इथे असतं ते खिडकीत.
हो, असतं गेल्या वेळेला पण
आता गेल्या वेळेला इकडे होतं हॉलच्या ह्याच्या विंडोमध्ये, आता बेडरूमच्या इकडे आलं.
ते बेडरूमचं तर दिसतच नाही, पण इकडचं तर दिसत होतं आपल्याला, तरी काढलं नाही.
तर आम्हाला पण हां, तरी आपण काढला नाही. आणि बेडरूमचं आता ते एसीचं जे मशीन आहे त्याच्या खाली आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला समजलंच नाही कधी येऊन त्यांनी ते घर बनवलं.
खाली ते म्हणून समजलं नाही.
आणि जेव्हा अंडं टाकलं तेव्हा मी बघितलं, तेव्हा व्लॉग पण घेतलेला, माहिती असेल तुम्हाला. पण ते तेव्हा काढणार आणि खाली वगैरे कुठे ठेवणार तर आम्हालाच भीती वाटत होती, उगाच अजून वेगळा पाप, त्या वाईट वाटतं आम्हाला की ऑब्व्हियसली ते पण एक जीव आहे. कारण की त्यांचे ती मम्मी म्हणजे जी अंडे देते ती पण अशी फिरतच असते अवतीभोवतीत, कारण की तिला पण एक भीती असते ना, म्हणून ती कुठे जात पण नाही बिचारी, ती अवतीभोवतीच अशी फिरत असते, ते समोर तिकडे जाते. तर तेच वाईट वाटतं म्हणून आम्ही नाही काढलं. आणि आता ते पिल्लू पण छोटे छोटे झाले, आता ते झाल्यानंतर ते आता तर मोठे होईपर्यंत राहतीलच ना मम्मा, आता ते मोठे होईपर्यंत उडायला शिकेपर्यंत ठेवावंच लागेल आम्हाला, आम्हाला तर ऑप्शन्सच नाही.
नाही. तर ते ठेवावंच लागणार आता. आता त्या फळ्या काढून टाकणार मी त्याशिवाय ते नाही.
हां, त्याशिवाय मेन जाळी लावून टाक, त्याच्यामुळे त्या लोक
फळं काढून जाळी लावते ही. ग्रीन कलरची हाफ जाळी लावते, म्हणजे ती आतमध्ये येणारच नाही पुढच्या दिवशी.
असं काहीतरी करावं लागेल, कारण की बरोबर आहे, आजार पण येतं, आम्हाला पण माहिती आहे, म्हणून आज फील होत आहे की इथेच येत आहे. पण आता बघू, आम्ही त्यांनाच बोलू की तुमची आम्ही काळजी घेतो.
काळजी घेतो तो देवच आता बघेल. त्यांची आम्ही काळजी घेतो तो देव आमची घेईल.
हा ना, काळजी घेतो देव आमची घेईल. तर चला, भरपूर बोलली मी आत्ताच. आता मी नाश्ता करून घेते, मग भेटू आपण. तर गाईज, इथे आम्ही निघालेलो आहोत जायला, फिरायला चाललोय.
फिरायला.
तर चला भेटूया. इथून गाईज इयरिंग्स घेतलेत. हे सोनलने हरवलेले इयरिंग्स, म्हणून इथे मी हे इयरिंग्स घेतले. ह्याच्यात पण व्हरायटी आहेत.
हे असे होते, पण हे पिवळे जास्त आहेत, ते बरं नाही वाटत ना.
असे होते म्हणून हे घेतलं. ये गल्ली है जिधर सब कुछ मिलता है. मी दिलेली सोनलची चप्पल शिवायला, ती कधी दिली दिवाळीत, आणि आम्ही गाईज आत्ता ती घ्यायला आलो एवढ्या महिन्यांनंतर.
अभी आज 15 दिवस
गाईज मला कळत नाही लोक कसे बाहेर शूट करतात.
दिमाग
मला खरंच ऑकवर्ड वाटतं. मला लोक बघतात ना, मला खूप विचित्र वाटतं. यांनी सांगितलं अजून अर्धा घंटा नंतर या, आणि आता आम्हाला जायचं हे द्यायला आणि दुसऱ्या साड्या घेऊन यायला देसाई नाक्याला.
नाश्ता का बिल भी लेकर चले. खिडकाळीला काम आहे, डीमार्टच्या पण पुढे, एसपीआयच्या पण पुढे, तिकडे जायचंय खिडकाळीला त्या साडी शॉपला.
तिकडे जायचं आणि परत आम्ही येणार.
उधर साड़ी लिया नहीं, साड़ी देने के लिए जा रहे हैं.
साडी ऍड किया था, वो ऍड का रिटर्न दिला.
रिटर्न दे.
तर चला गाईज, मी दमली. हे खूप हेवी आहेत साड्या. हो, आणि परत ही आपण चप्पल सगळ्या चपला घेतो,
चप्पलचा कलर डीप लागलाय, तो वरून काढायला लागणार आहे, फेकायला लागणार आहे सगळं जुनं.
बट ही मला आवडली, मस्त आहे. हाईट हिल्स पण आहेत. मम्मीनेच दाखवलं, तूच शोधलंस.
उगाच दाखवते मी एक एक, खरंच मी शोधून काढते ना, उगाच काढते.
ही साईज कोणती आहे?
ही परफेक्ट होईल मला असं वाटतंय.
7 नंबर. माझे पाय छोटे आहेत आणि सोनलचे पाय मोठे आहेत.
छोटे आहेत ना. हा, ही बघ 37 तुझी साईज, ही बघ 37.
मग ही घालून बघतो. चल.
ती 38 ना छकुलीला होईल ती.
साठी पण घेतली, मला पण घेतली, सोनलसाठी मॅचिंग मॅचिंग. आता आम्ही ट्विनिंग ट्विनिंग करणार.
मॅचिंग.
म्हणजे इकडे आल्यावर आम्हाला परचेस करायचंच आहे नवीन चप्पल, आणि ही चप्पल मम्मीनेच दाखवली की घे करून.
एकच पिशवी.
तर चला आता आम्ही जातो साडी द्यायला.
माझ्या चपला चालूच आहे.
इथे आम्ही आलेलो आहोत टेक्स्टाईल मार्केटला. साडी ज्याची ॲड मी केलेली ते रिटर्न करायला आलेलो आहोत. मम्मीला घेऊन आलेले आहे मी इथे. आणि लेहंगे इकडे बघू शकता. साड्या पण कलेक्शन खूप छान आहेत, नवीन पॅटर्न सगळे. आणि बघा नवीन पॅटर्न आलेत मस्त.
मला तो बरा वाटतो.
हा, बरं वाटतं.
आज मम्मी आली आहे सगळं चूज करायला.
हा, छान वाटतं.
मका.
छान वाटते, एकदम भारी वाटते.
मका आपण डिसाईड करू. त्याच्यामध्ये पण बघा गाईज, भरपूर कलर ऑप्शन.
छान दिसतो एकदम भारी.
आता साड्या घेतलेल्या आहेत इकडून कृष्ण टेक्स्टाईल मार्केटमधून आणि आता मी चाललेले आहे डी मार्टला. तर चला, मार्टला आलोय, आता सगळं लगेज ठेवतो इथे.
नंबर घेतला?
हो, घेतला. तर चला आता आतमध्ये. हे ग्लास थंड द्यायला लोकांना मस्त आहे. डीमार्टला आल्यावर किती मज्जा येते ना.
आपण हे नाही घेतलं ना बॅग.
काय? मम्मीला बोलली ट्रॉली घेऊया, तर मम्मी बोलते एकच वस्तू घ्यायची आहे, नको घेऊया. बट इथे आल्यावर सगळं घ्यायची इच्छा होते. तर आम्ही खूप कमी शॉपिंग केलेली आहे की मेनच वस्तू जे घ्यायला आलेलो तेच आम्ही घेतलं आणि घरी चाललोय, कारण की इथून मला जायचं आहे सलॉनमध्ये लग्नाची तयारी करायला. काय नाही गाईज, वॅक्स करायचं, बाकी काहीच नाही करायचं आहे, because already I am glowing. इस ग्लोइंग चेहरे का राज आपको पता है क्या? तुला माहिती आहे का मी एवढी ग्लो का करते?
माहिती आहे.
ये लव नहीं है, ये डव है. डव साबण लावते मी म्हणून ते छान आहे, सॉफ्ट स्किन आहे.
स्मूथ आणि सॉफ्ट.
तुला काय वाटलं, लव आहे?
लव नाही, मला माहिती आहे सॉफ्ट आहे, मीच तर आणून देते.
तर चला आता शॉपिंग करून जातो. आम्ही डीमार्टला नाही येत, आम्ही जाम पैसे आले होत ना तिकडूनच शॉपिंग करतो. लोक इथे डीमार्टमध्ये येतात, इथे ऑफ असतं म्हणून.
हा, म्हणून आणि आम्ही तिथेच घेतो का सगळं, राहतो तिथेच बाजूला.
आता इथे समजलंय मम्मीला, खूप ऑलरेडी माहिती आहे कमी आहे, पण तरी आम्ही आळस करतो घ्यायचं, आळस.
आलोच पण आता मी येईन ना, एकदा येईन.
पण आता येणार मम्मी, कारण की इथे मस्त कमी पैशात थोडेसे 10-15 रुपये वाचले तरी पण खुशी आहे.
थोडीशी तरी. पण नाही नाही, पण तिथे मी ज्या 3000चं सामान घेणार ते इथे मी 5000चं घेणार आणि म्हणणार मी वाचवले पैसे.
हा, कारण की एक्स्ट्रा घेणार, यही होता है. हा, बट ये ट्रू आहे. तर चला आता बिलिंग करतो. तर मी इथे दीक्षाताईकडे आलेली, मी आणि मम्मी. तर मम्मीचं पण फेशियल क्लीनअप वॅक्स चालू आहे, माझं पण झालेलं आहे क्लीनअप आणि इथे आयब्रो केलेले आहेत गाईज, आयब्रोज. सो जे मुली दर्द सहतात ते असं कोणीच नाही दर्द सहू शकतात. म्हणजे हिंदी एवढी घाण काय, म्हणजे मराठीत काय बोलतात की दर्द, दर्दला मराठीत काय बोलतात? दर्दला मराठीत काय बोलतात?
त्रास.
ओके, त्रास. हा, शेट, त्रास. जो मुली त्रास सहन करू शकतात ते कोणीच सहन नाही करू शकत.
तेच बोलत बसते, हिंदी तर येतच नाही.
हे हिंदी येते मेरे को.
आणि हिंदी काय मेरे को.
हिंदी आती है मेरे को. दर्द म्हणजे त्रास आणि त्रास मुली जे सहन करू शकतात ते कोणीच नाही. म्हणजे वॅक्स पेन, आयब्रो पेन हे सगळं आपण मुली सहन करू शकतो. म्हणजे मुली काहीही सहन करू शकतो असं मला बोलायचं होतं, बट ते दर्द बोल.
दर्द
ओ गॉड, सगळे यार मजाक करतात माझा. एनिवेज, तर इथून आता महेशकडे जायचं आहे गाईज. आज फुल डे.
महेश बोलेल जेवायला आली.
<laughs> महेश मध्ये जेवायला आली. महेशने 4चा टायमिंग दिलेला ह्याच्यासाठी, पूजेसाठी, आणि आता 7 वाजलेत. 7ला पण नाही जाणार आम्ही, जाणार आहे 8 वाजता त्याच्या घरी. तर चला, नवीन वहिनी आली आहे, दर्शन घेऊया वहिनीचे पण. ब्लॉगर्स व्ह्युअर्सला पण दिसतील. तर आता आम्ही निघतोय. जसं मम्मीला सगळ्यांचे कॉल्स येतात फॅमिलीचे की सोनल काय एवढी रडते, सगळ्यांनी ब्लॉग बघितला आणि विचार सगळे फॅमिली मेंबर्स
उलट्या केल्या. हा. हो, तू सांगितलेल्या रात्री करते ना मी 11 वाजता.
कॉल करतात की सोनल का रडते
आणि रडतेच होती ती, अचानक रडत होती ती, उलट्या करायला लागली आणि झटका दुखायला लागली, पाणी आणि ती काय काय बोलायला लागली.
डेंजर. आता सॅलॉनवरून घरी आलो, आता ड्रेसअप होऊ आणि मग महेशकडे जाऊ.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत, बिल्डिंग खाली आहोत.
आलेलो आहोत महेश आणि वहिनीला कॉंग्रॅच्युलेशन्स करायला.
महेश येस, ते गिफ्ट.
पूजा आहे इकडे.
सो चला आता जाऊ.
इथे मस्त फोटोशूट होईल हा. नंतर जाताना मला इथे फोटोज काढ माझे.
इथे किती छान लाइटिंग. येस,
असं हे काय दाखवतं
मला तर लक्षातच नाही राहत,
मला
कारण मी नीट बघतच नाही.
क्रॉकरी सेट.
अच्छा, तर हे लोक जाऊन आले.
आज होल डे सोनलला घेऊन जायचं काल अशी आजच्या ब्लॉगमध्ये मम्मी बोलली, जे सोनल आलीच नाही.
त्यानंतर हां, पण ते सोनल आलीच नाही. नाही, तुम्हीच नाही मला घेऊन गेला. मी गेली काय
कोणत्या फ्लोअरवर आहे महेश? हा काका महेश 8. हा, विसरले मी, नेहमी विसरते.
8वरूनच येते. आणि त्यानंतर मग मी घरी आली. मग मी थोडेसे हे नेल्स केले माझे, कारण की मी केले नव्हते नेल्स, म्हणून मी घरीच केलं नेल आर्ट. आणि त्यानंतर मला एक ॲड शूट करायचं होतं. पिगमेंट्स आलेले मला मेकअपचे, तर त्याची ॲड केली. आता ते एडिट करून पोस्ट करायचं उद्या, कारण की बरं नव्हतं हेल्थ, म्हणून खूप डिले केलेला मी त्यांचा ह्याला. सो म्हणून आता लवकर पोस्ट करेन. आणि आता आम्ही आलो आहोत इथे. सो असा आमचा फुल होल डे गेला.
ग्राउंड फ्लोअर होता.
आणि ते आम्ही होणार बंद करणार.
कारण की अशी पब्लिक गेली आणि मी अशी शूट करत होती. आम्ही आल्यावर आणि भरपूर गर्दी आहे, भरपूर.
बहुत ज्यादा.
आणि तिथे आहे वहिनी. वहिनीचा चेहराच नाही दिसत आहे, लपलाय लपलाय चेहरा.
दाखवूया आपण.
तुम्ही बोलवा मामाला लगेच.
ते
नाही, पाकिट नाही घेते.
मी पाया पडते, माझं पाया पडते.
असं पाठवूनच घेणार हा, काय अपेक्षा नको करूस माझ्याकडून.
हो काकी, जेवून घ्या. हे पाया पडून घे का?
जसं काय मी पाया पडणारच नाही.
जेवून घ्या. कोणता?
ही बघा वहिनी.
जबरदस्ती दिला हाताने तर काय करू मी? नाही घेत. एकच पाकिट आहे तो हातात, मी म्हणून कोणते घेत नाही.
इथे दीदी प्रसाद घेते आणि everyone ruined her video, that's fine.
ते तांदूळ काढ पहिले.
चला, चालले.
ब्लॉग घ्यायचा आहे तुका? ब्लॉगिंग करायला लागले हे काय?
मी घेते ना.
अशी उभी राहा.
माझा
ये ये ये, लवकर ये.
Thank you.
अरे इकडे नाही ना.
नंतर एडिट करा.
मग अशी उभी राहा.
ओळखलंच नाही पहिले एकदम.
इकडे बघ, ब्लॉगिंग चालू आहे. Thank you, thank you. इकडेच उभी राहते मामी, ये साईडला.
नाही नाही,
दीदी सोबत.
तिथे हर्षद केदारनाथ नंतर हे ब्लॉग घेतलाय मी. हा.
ब्लॉग चालू आहे.
आणि ते हा केदारनाथ नंतर वाली टीम आहे आमची.
परत कधी फिरायला जायचं आहे?
अच्छा, आम्ही नेत नाही. ओके. आणि ते
नेक्स्ट ट्रिप चाललोय आम्ही.
बोलते काय आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे नाही आरसा.
आरसा दाखव.
काकाच्या लग्नाला गोल्डन वाली.
कल्पेश दादाची बाय इकडे आहे.
गोल्डन कलरची नेल पेंट.
ए, मला कॉपीराइट लावतील का दादा?
गोल्डन, गोल्डन.
हे बघ.
मी गोल्डन वाली लावणार आहे.
गोल्डन वाली काय लावणार आहे?
नेल पेंट.
नेल पेंट बघू मग आता कोणती आहे. अशी काही सोनल रिंग घालायची लहानपणी.
अशी.
लहानपणी नाही, म्हणजे आता पण घालायची.
व्हिडिओ.
व्हिडिओ.
पिक्चर बघता येते. तू इथे आणि मी इथे.
मम्मी इकडे आणि इकडे.
Oh my God.
She so
dramatic. आता फोटोशूट चालू आहे आणि फोटो पण मी
ये.
नाही नाही येत. कुठच्या साईडला बसू? गर्दी आहे नुसती.
आता इथून आम्ही निघतोय घरी जायला.
आता तू हे पकडशील ना?
हो, आता मी पकडू शकतोय. सो let's go घर पे. ही छोटी, मोठी कुठे आहे? गेली. गाईस, इथे आहे बयोताई आणि Sonal आता भेटते. मी त्या ताईला मगाशीच भेटली. ताई आणि आम्ही काय आता आठवण सांगू, आम्ही चाळीत होतो, राहायचो एकत्र एवढे वर्ष आम्ही सगळे होतो. बट आता ती गेली गावाला राहायला गेली, डोंबिवलीवर डायरेक्ट गावी गेली. कुठल्या? मालवण. ती तिथेच, ती मग अशी फंक्शन्सलाच येते इकडे माहेरी, तेव्हाच भेटते.
तेव्हाच आम्ही भेटतो.
आणि आता हिला मावशी सोबत, आमच्या सोबत फोटोज काढायचे, तर चला आता काढतो आम्ही. आता परत हिला लिफ्ट मधून, ही आली वरती, हिला लिफ्ट मधून जायचंय, वरती खाली करायचं,
अरे हा, कारण त्याला ते ग्राउंड फ्लोअरवर लिफ्ट मध्ये तुला देते, नाहीतर तू जाशील.
आता परत लिफ्ट मध्ये, नाहीतर हिला हे समजणार नाही. तिला लिफ्ट मधून जायचं होतं, परत ते ग्राउंड प्रेस करून दे तिला.
ग्राउंड प्रेस कर.
क्या क्या आजकल के बच्चों का शौक है
हा. कुठून तिला लिफ्ट मधून वर खाली करायचं होतं, तर तिला बोलली घरीच चल.
करायचं. हा बरोबर, ते दाबायचं. Very good.
आता आपोआप जाशील.
जाशील ते हात बीत थांबा कुठे.
बाय
Bye, happy journey.
bye.
Next दिवाळीला ये. हा.
चला.
आम्ही पण घरी आलो आणि इथे आम्ही ब्लॉग एंड करतोय, कारण की आता पॅकिंग करायची आहे, रितूच्या लग्नाला जायची, हळदीला आणि लग्नाला जायची. सो सगळे आता पॅकिंग करते, कारण की सकाळी आम्हाला पोचायचं आहे ताईच्या घरी खारघरला.
अँड गाईज, अपडेट देते, मी बरी आहे.
सो स्टे ट्यून. हो, तुमचे ब्लेसिंग्स आणि खूप काय उपाय वगैरे दिलेत कॉमेंट करून, इन्स्टाच्या मेसेजमध्ये पण खूप काय काय सांगितलंय, हे हे ट्राय कर ते पण बोललंय.
आणि सगळ्यांनी खूप जणांनी विचारलं तर thank.
सो त्यासाठी
ॲक्च्युली आता फक्त खोकलाच राहिलेला, पण काय झालं ॲक्च्युली काल का रडली, कारण की मला कंटाळा आलेला, आजारी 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 येऊन, हां, म्हणून मला त्याचा कंटाळा आलेला, म्हणून मला रडायला, आणि मला काही कुठल्या पण गोष्टीवरून रडायला येतं तर <laughs> ठीक आहे.
असं नसतो आम्ही जास्त.
तर आता मी ठीक आहे.
हमारा क्राय बेबी है, सॉरी.
इमोशनल रॅट आहे.
एनिवेज गाईज, बाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Chavan Sistersला. Bye guys.